कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींना नोकरीची सुवर्ण संधी. भव्य नोकरी मेळावा, शिकलेल्यांचा सन्मान, देऊ सुशिक्षितांना काम. शिक्षण पाचवी ते पदवीधरपर्यंत. दिनांक रविवार अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. स्थळ शिवतीर्थ, पोसरी, कर्जत. संपर्क आठ चार शून्य आठ शून्य एक पाच तीन एक शून्य, नऊ पाच एक एक नऊ एक शून्य तीन पाच शून्य. अर्जाचं संकेतस्थळ W W W dot Mahendra Thorve four zero four zero dot com. Online form भरण्यासाठी वरील क्यू आर कोड स्कॅन करा अथवा दिलेल्या लिंकचा वापर करा. आयोजक माननीय श्री महेंद्र सदाशिव थोरवे, आमदार, कर्जत खालापूर विधानसभा.
ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपण अतिशय चांगलं सहकार्य केलं. आपण सर्वांनी ट्रेनमध्ये येताना वगैरे किंवा मग ट्रेनमध्ये रेणुगुंट्याला उतरण्यापासून अगदी तिरुपतीच्या या हॉटेलच्या ठिकाणी येईपर्यंत, परत इथून दर्शनाच्या ठिकाणी जाईपर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीने सगळ्यांनी सहकार्य केलं आणि अतिशय चांगल्या भावनेने आपण सर्वजणांनी एकमेकांसोबत राहून आपला जो एकोप्याची जी भूमिका आहे ती He has uh, supported uh, since uh, last uh, many of years. Prabhakar Reddy हे इथले रहिवासी असून ते नेहमीच आपल्या मंडळाला ज्या काही अडीअडचणी असतात किंवा ज्या काही आपल्या भाषेबद्दलच्या काही अडचणी असतात, तर त्या त्यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी सर्वच अडचणी आपण या ठिकाणी सोडवत असतो आणि त्यांना आपल्या या मंडळांना आपुलकीच्या भावनेनेच आज आज ते आपल्याला या ठिकाणी भेटण्यासाठी आलेले आहेत. तर सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं एकदा या ठिकाणी स्वागत करायचं करायचं आहे.
चंचे साहेब, शिवाजीराव, आपण आमदार करणारी माणसं आहोत. ह्याच्या आधी आपण सातत्याने आमदार केले आहेत. मग भाई आपण तिकडे होतो, तिकडे सुद्धा तुम्ही आमदार केलेत लोकांना, आणि आता इथे सुद्धा आम्ही गेली पंचवीस वर्ष आमदार केलेत, पण आम्ही त्या गोष्टीकडे स्पर्श करायला गेलो नाही, याच्या मागेही नाही आणि त्याच्या पुढेही नाही. आणि म्हणून एक वर्षापूर्वी निर्णय घेतलाय की ह्या मतदारसंघाचं नेतृत्व सुधा भाऊला देऊन सुधा भाऊला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आमदार करायचं. आणि म्हणून तुम्ही काळजी करू नका. जरी आपण युतीमध्ये असलो, आपले नेते मंडळी महाराष्ट्रामध्ये फिरतायत ना, भाषण करून सांगतायत की युतीच्या उमेदवार युतीच्या उमेदवारी लढणार आहेत, काही काळजी करायचं कारण नाही. पक्ष आपल्याला सुधा भाऊला या मतदारसंघामध्ये घेण्याची नवीन उमेदवारी देणार आहे, एवढी मला खात्री आहे.
परंतु तीही काळजी करू नका, न दिलं तर काय, तोही प्रश्न सुटणार आहे, काळजी करायचं कारण नाही. पण सुधाभाऊ दोन हजार चोवीस ची विधानसभेची निवडणूक लढवायची ही तिरुपती साक्षीने मी तिची तिरुपतीमध्ये जाहीर करतोय. मला खात्री आहे की आज इथे उपस्थित असलेले जवळजवळ हजार बाराशे या दोन्ही मतदारसंघ मतदारसंघामधले कार्यकर्ते सगळे प्रमुख आहेत. मगाशी मी सांगितलं की दादा नाही, पन्नास पन्नास शंभर शंभर गावांच्यातून सुद्धा भाऊ तुम्हाला मत देणारी माणसं इथे उपस्थित आहेत. पक्षाची ताकद आहे. सुधाभाऊच्या मागे या मतदारसंघामध्ये आम्ही फिरून आलोय, म्हणजे आपण फिरलो शिवाजीराव धुळे साहेब, आणि ते आता वेगवेगळ्या वळगाणा करायला लागलेले आहेत. आणि म्हणून कार्यकर्त्यांनी काळजीच करू नका, फक्त हिंमत सुद्धा भाऊला द्या का तुम्ही दोन हजार साठ दिवसानंतर पन्नास दिवसानंतर जी विधानसभेची निवडणूक येईल त्या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचंय, ही सगळ्यांनी हिंमत द्या. उमेदवारी कशी आणायची, कुठून आणायची, काय आणायची, आता आम्हीच नेता मानला सुद्धा भाऊला, तर आम्ही आणून देणार आहे कोण? व्यासपीठावर.
आम्ही सर्वजण तिरुपती बालाजीच्या परिसरामध्ये शपथ घेतो की आजपासून घरी गेल्यावर माझ्या दिवसाचं काम उरकून सुधाकर घारेंना सुधाकर घारे आणण्यासाठी रोज चार तास मी देईन. बसा, खाली बसा.
मित्रमंडळाच्या वतीने होत असलेली ही तेविसाव्या वर्षाची सहल आहे आणि या सहलीसाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक भरतभाई भगत, अशोक शेठ भोपतराव, शिवाजीजी खारीक. जास्त बोलणार नाही कारण हे राजकीय व्यासपीठ नाहीये. खऱ्या अर्थाने आपण सर्वजण या सहलीसाठी आलात, या सहलीमध्ये सर्वांनी सहभाग घेतला. मी सर्व सर्वांना आधी कर्जतमधील काही काही पदाधिकारी असतील, सर्व कार्यकर्ते असतील, खालापूरमधले कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, या सर्वांनी या सहलीमध्ये सहभाग घेऊन चांगल्या पद्धतीने या सहलीची शोभा वाढवली. कदाचित हे काम करत असताना, आपली सेवा करत असताना आपल्याला काहीतरी त्यामध्ये चुकी आढळल्या असतील, सेवा करण्यामध्ये आमचं मंडळ काही कमी पडलं असेल तर मी माझ्या मंडळाच्या वतीने आपल्या सर्वांची मनापासून माफी मागेल. कारण आपण हे काम करत असताना नुसतं राजकीय कोणीतरी मला सांगितलं मगाशी भाषण करताना कोणाचा तरी टेटस आहे का तुम्ही देवदर्शन करून काही आमदार होणार नाही. मी देवदर्शनाला सुरुवात केली तेव्हा मी एकोणीस वर्षाचा होतो. दोन हजार तीनला मी एकोणीस वर्षाचा होतो तेव्हा मी आमदार होणार आहे का मी जिल्हा परिषद सदस्य होणार आहे का मी असं काय होणार आहे मला काहीच माहिती नव्हतं. परंतु आमचं जे सातत्य आहे हे तेवीस वर्षाचं सातत्य आम्ही नेहमी चालत ठेवलं. त्यामध्ये आम्हाला दिवसेंदिवस तुमच्यासारखी मंडळी जोडत गेली, मिळत गेली, भेटत गेली आणि त्या माध्यमातून आपली संघटना मजबूत झाली. आपण सर्वजण माझ्या बरोबर आहे आणि आपल्या सर्वांच्या ताकदीने आपण आज खऱ्या अर्थाने जे तुमच्या सर्वांचं जे हेतू आहे, तुमच्या सर्वांच्या जे मनात आहेत तिथपर्यंत आपण आता पोहोचलोय.
परंतु हे सर्व सिद्ध करण्यासाठी तिरुपती महाराज आपल्या सोबत असतीलच. तिरुपती महाराजांच्या मी चरणी अनेक वेळा प्रार्थना करत असतो का आपल्या सोबत येणारी जी मंडळी असेल, कर्जत खालापूरची जनता असेल, त्यांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, त्यांना सर्वांच्या सर्वांच्या त्यांचा आशीर्वाद असू दे, अशा प्रकारे आपण चर-, त्यांच्या चरणी प्रार्थना करत असतो. पण प्रार्थना करत असताना आपल्या मागे असा कुठला हेतू नव्हता का मला ही विधानसभेची निवडणूक लढवायची आहे, विधानसभेच्या निवडणुकीत मला आमदार व्हायचं आहे. परंतु तो योग येत गेला. आपल्या सर्वांच्या अशोक शेट्टी सांगितलं, एक वर्षापासून आपण सर्वजणांनी मला नेता मानला. एक वर्षापूर्वी आपण अनेक कुणाला तरी नेता म्हणत होतो, परंतु आता आपला पक्ष वेगळा झाल्यानंतर आपली अनेक मंडळींनी आपल्या सर्वांनी निर्णय घेतला का आपण असं अशी आपण पक्षाची आपली रचना केली पाहिजे, आपला पक्ष मजबूत करण्यासाठी, आपली संघटना मजबूत करण्यासाठी आपण अशा अशा हेतूने केला पाहिजे. आपला पक्षाचा हेतू असेल, पक्षाचा ध्येयधोरण असेल, हे सर्व एकत्रित करून आपण हे पक्षाचं काम करत राहिलो. आपली सारखी आपल्यासारखी सगळी मंडळी आपण माझ्या सोबत आलात, मी खरंच मनापासून आपल्या सर्वांना धन्यवाद देईन. पण ही विधानसभेची निवडणूक दोन पन्नास दिवस अशोक शेठ म्हणतायत, पण मला वाटतं अगदी कमी दिवसावर येऊन ठेवलेली आहे. आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद शंभर टक्के माझ्यासोबत असेलच. भाईंनी सांगितलं असेल, भाईंनी आपल्याला काहीतरी आपल्याकडे वचन घेतलं असेल, परंतु मी भाईंना सांगेल का हातचा आपला खऱ्या अर्थाने भाईंनी भाईंचं बाजू मांडण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला, परंतु मी अशा पद्धतीने आपल्याला बोलणार नाही. कारण आपण हे तेवीस वर्ष सातत्य ठेवले, आपल्याला हे सातत्य अनेक वर्ष टिकून ठेवायचं आहे. असं कोणाच्या मनात यायला नको की बाबा इथं तिरुपतीला आणलं आणि आम्हाला असं असं करायला लावतील, आम्हाला असं असं करायला, हे असं कुठल्याही पद्धतीने आपल्याकडे काही नाहीये. फक्त आता मी बैठक लावली, भगवान शेट्टी सांगितलं ना, अध्यक्षांनी मला आता फोन केला, आम्ही कधी शॉपिंगला गेलो होतो, भाऊ आपल्या आता अशा अशा आम्ही बैठक लावले, कार्यकर्त्यांना सर्वांनी एकत्रित आले. मी बोललो आपण फक्त चर्चा करू, पण राजकारणाचा विषय नको. म्हणून सर्वांनी आपण सगळे जरी आलात तरी आता म्हणतात ना, जात्यावर बसल्यावर आपला ते ओवी येते, त्या पद्धतीने आपण सगळेजण जात्यावर बसल्यावर त्या ओव्या काढल्यात. आपण सगळ्यांचा आशीर्वाद फक्त माझ्यासोबत राहू द्या. आपली सेवा करण्यासाठी जर आमची सग-, आमची जी तिरुपती मंडळ आहे, हे मंडळ जर कुठे कमी पडलं असेल तर मी पुन्हा एकदा आपली सर्वांची माफी मागतो. आपण या सलीसाठी सर्वांनीच असं सहकार्य करावं, आपण या सलीमध्ये येऊ, अशी सलीची शोभा वाढवावी, अशी आपल्या तिरुपती तिरुपतीच्या मी आपल्याला विनंती करेन. आपण आपला जो सर्वांचा निवडणूक पन्नास पन्नास दिवसावर आलेली निवडणूक ही आपल्याला लढवायची आहे. तर ही लढवण्यासाठी आपल्या सर्वांना आपल्या सहकार्याची, आपल्या आशीर्वादाची, तुमच्या ताकदीची आणि तुमच्या मेहनतीची गरज आहे आणि ती आपण कराल असं मला विश्वास आहे. आपल्याला पुन्हा एकदा सर्वांना तिरुपतीच्या मी प्रार्थना करतो, आपल्याला सर्वांना आनंदात, सुखात आणि आशीर्वाद ठेव अशी प्रार्थना करून थांबतो आणि नमस्कार.
यापुढील.